नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे यांना मोठा धक्का, फडणवीसांचं धक्कातंत्र काय आहे, सविस्तर बातमी मित्रांनो जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची आणि ताजी अपडेट. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला आता सर्वात मोठा तगडा झटका. राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी येत आहे. मित्रांनो, नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघूयात. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून राज्यात सुरू असलेले काही ठिकाणी जे अत्याचार असतील किंवा खून झाले असतील त्यावरून सरकारला विरोधकांनी घेरलेलं दिसत आहे. शरद पवार, जितेंद्र, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील किंवा उद्धव ठाकरे यांनी सर्वांनी राज्य सरकारला घेरल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतल्याचं समजलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबतचेच वाल्मिक कराड यांच्यावर आरोप झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे नको की अजित पवार तुम्ही त्यांना बाहेर काढा अशी गावकऱ्यांनी मागणी केल्यानंतर आता अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाच्या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणार असल्याची महत्त्वाची सूत्रांनी माहिती आपल्याकडे आहे. त्यामुळे धनंजय मुंडे कुटुंबाला हा मोठा धक्का मानला जात आहे. बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या प्रस्थ आहे, त्यामुळे त्यांच्याशिवाय काही होत नाही. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्या टोळीतील गुंडांनी ज्या सरपंच देशमुख यांची हत्या कशा प्रकारे केली आहे ते महाराष्ट्र बघत असताना त्यांना वाल्मिक कराड यांना अटक करून धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ठेवू नये अशी मागणी विरोधी पक्षांनी केली आहे. उद्या लाखोच्या संख्येने बीडमध्ये संतोष देशमुख यांचा न्याय मागण्यासाठी मोठा मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये राज्यातील मोठे नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चात सहभागी होणार आहेत. त्यातच युतीचे आमदार असलेले सुरेश धस यांनी सुद्धा भाजपचेच असलेल्या पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यावर विविध आरोप करून बीड जिल्ह्यातील परिस्थितीची कहाणी मीडियासमोर मांडल्याने आता भाजपाची तसेच अजित पवार यांची मोठी अडचण झालेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.